बालगोपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत गांधी जयंतीवर सोपे भाषण. वाट होती अंधारलेली, अंधारात आयुष्य होते. बापू अहिंसेचा लढा आजही आठवण तुमची देते, आजही आठवण तुमची देते. नमस्कार, माझे नाव डॅश डॅश आहे आणि मी इयत्ता डॅश डॅशमध्ये शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन आणि बालमित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अहिंसेचे पुजारी महात्मा गांधी यांना विनम्र अभिवादन. महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरात राज्यातील पोरबंदर येथे झाला. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी आहे. आई पुतळीबाई यांच्या संस्काराचा प्रभाव त्यांच्यावर दिसून येतो. प्राथमिक ते पुढील शिक्षणात त्यांची मध्यमगती असल्याचे त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात लिहिले आहे. परदेशात जाऊन कायद्याचे शिक्षण त्यांनी पूर्ण केले. दक्षिण आफ्रिका येथील घटनेने मोहनदास जगासमोर महात्मा म्हणून उदयास आले. दक्षिण आफ्रिकेतील संघर्षमय लढा देऊन त्यांनी भारतातही स्वातंत्र्याचा लढा, बलाढ्य असा लढा उभा केला. अहिंसा मार्गाचा हा लढा जगाला मोठा उपदेश देणारा ठरला. म्हणूनच 2 ऑक्टोबर आपण अहिंसा दिन म्हणून साजरा करीत असतो. स्वातंत्र्य लढा यशस्वी झाला, परंतु 30 जानेवारी 1948 रोजी या महात्म्याची हत्या केली गेली. आज महात्मा गांधी आपल्यात नसले तरीही त्यांचे अजरामर विचार आपल्याला मार्गदर्शक ठरत आहे. पुन्हा एकदा या अहिंसा उपासकास मानाचा मुजरा. जय हिंद.